Navi Mumbaiतील भूमिपुत्र कॉन्ट्रॅक्टदारांना अपशब्द बोलल्यामुळे आक्रोशित झालेले Navi Mumbaiतील प्रकल्पग्रस्त ठेकेदारांनी आज शहर अध्यक्ष Gajanan Kale यांच्या ऑफिसवर जाऊन Gajanan Kale यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
त्या संजय पाटील आला, त्याला उठा बशा काढायला लाव, कळलं काय? आता इथे आत्ताच्या आता मी तुला सांगतो आणि मी कुठापर्यंत पाहिजे मी कानफड पुढे ना, आता कानफड पुढे ना, आता काम स्टॉप करायची नोटीस आत्ताच्या आत्ता काढली पाहिजे. कारणे दाखवा, बिरणे दाखवा. तुला जर असं वाटत असेल की त्या भावना दुखावल्या तर मनापासून तुमची माफी मागतो, तर मनापासून तुमची माफी मागतो.
पालिकेच्या सुरू असलेल्या कामावर व्हिजिट केली. व्हिजिट कशा संदर्भात होती ते कोणाला नवीन सांगण्याची गरज नाही आहे. आणि तिथे सर्वच अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्याचा प्रकार हा तिथं सर्रास चालू होता आणि त्यांनी लाईव्ह व्हिडिओ करून FBला टाकण्याचा काय पराक्रम त्यांचे आहेत ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे तिथं एक स्थानिक भूमिपुत्र हा आमचा इंजिनियर आहे, तो जरी आमचा घरातला नसला तरी आमचा बंधू आहे, एक आमचा नातलग आहे इथला, त्यालाही तिच्या कानपाडात वाजवू आणि त्याला आई बडीवर शिवाय दिल्या हे आम्ही खपवून घेणार नाही. या स्थानिकांचं इथं अस्तित्व, या अस्तित्वामुळेच तुमचं आज अस्तित्व निर्माण झालेलं आहे आणि ते अस्तित्व घालवण्याचं काम आम्ही कदापि सहन करणार नाही. यासाठी आम्ही Gajanan Kaleला कालच्या विषयी जाब विचारणार आहोत. तुम्ही इथल्या भूमिपुत्रांना का शिवीगाळ करता आणि तुमचा काय वैयक्तिक राग आहे, या जाब विचारण्यासाठी आम्ही आलेलो आहे. त्याच्यापुढे आम्ही कायदेशीर लढाई लढून आणि यांचे जर असे प्रकार चालू राहिले तर त्याला उलट उत्तर देण्याचं काम हे आमच्या स्थानिकांचं राहील. तर स्थानिकांचा एल्गार आपण दिबा पाटलांच्यापासून बघितलेला आहे. आम्ही आमच्या स्थानिकांच्या जमिनी मिळवण्यासाठी आमचे हुतात्मे झालेले आहेत आणि आम्हालाही जर आमचे अस्तित्व टिकवणे असेल तर आम्हाला इथं काही करायला लागलं तरी आम्ही ते गोष्टी करू शकतो, ही ग्वाही देतो. आणि आमची सर्व हे ठेकेदार एक प्रामाणिक काम करणारे लोकं आहेत आणि कुठल्याही कोणाच्या मध्ये कोणाला शिवीगाळ करणारे नाही आहेत आणि या सर्व गुन्ह्यागुन्ह्यामध्ये आम्ही आमचे कामं करत असतो. इथला आमचा हा व्यवसाय आहे, आमच्या जमिनी गेलो मला हा व्यवसाय आमचा इथून बाधित राहावा यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्नात बाधा आणण्याचं काम कोणीही करू नये.
पोलीस कंप्लेंट केली का?
आम्ही यापुढे जाऊन पोलीस तक्रार करणार आहोत कायदेशीर, का याविषयी आम्ही जाब विचारणार आहोत. आपण शिवीगाळ करण्याचा आपला अधिकार दिला कोणी, हा गुंडागिरी करण्याचा अधिकार दिला कोणी, ही बिहार UP सारखं प्रकार इथं घडवण्याचं काम करू नये. हे आणि सीवूड आमचं जो विभाग आहे अतिशय शांत आणि सर्व राजकीय पक्ष एकत्र राहून काम करणारी लोकांची कामं, जनतेची कामं करणारी लोकं आहेत आणि कुठल्याही प्रकारचा इथं हंगामा आणि आज Navi Mumbaiत आज नाईक साहेब असतील त्यांच्या माध्यमातून ही शांत राहण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. कुठलाही दंगा Navi Mumbaiत झालेला नाही आणि आम्ही होऊ देणार नाही.
यावेळी वातावरण बघता स्थानिक पोलीस देखील त्या ठिकाणी येऊन पोहोचले. प्रकल्पग्रस्त कॉन्ट्रॅक्टदारांची आक्रमक भूमिका बघता Gajanan Kale यांनी सगळ्यांसमोर भूमिपुत्र ठेकेदारांची माफी देखील मागितली आहे.
काल कुठल्याही आगरी कोळी बांधवांच्या भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, नंबर 1.
कॉन्ट्रॅक्टरचा भ्रष्टाचार जो संपूर्ण Navi Mumbaiमध्ये Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे त्याच्यावर प्रकाश टाकणं हाच विषय होता. तरीसुद्धा जर माझ्या तुम्ही इथे आलेल्या सगळ्या आगरी कोळी बांधवाला जर असं वाटत असेल की त्या भावना दुखावल्या तर मनापासून तुमची माफी मागतो आणि मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो.
या प्रकरणानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी स्टंटबाजी करत शहर अभियंता यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रात कामे व्यवस्थित होत नसून प्रदूषण नियंत्रणाचे पालन होत नसल्याच्या तक्रारी दाखल केल्या.
त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली, त्या ठिकाणी आम्ही कार्यकारी अभियंत्यांना बोलवलं, आम्ही उपअभियंत्यांना बोलवलं आणि ते दाखवून दिलेलं आहे. फक्त प्रदूषणाची नोटीस पाठवण्याव्यतिरिक्त अजूनही शहर अभियंता विभागाची हिंमत होत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची. अजूनही कुठल्याही पद्धतीने त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाहीये. आम्ही आयुक्तांना भेटलो आणि त्याच्यानंतर आज सिटी इंजिनियर संजय देसाई यांना घेराव घातलेला आहे. पुढच्या 15 दिवसात त्यांच्यावर ही कारवाई होईल असं एक लेखी आश्वासन, लेखी शब्द, लेखी पत्र त्यांनी आता या ठिकाणी दिलेलं आहे.
तसेच तक्रारीबाबत अहवाल मागून योग्य ती कारवाई करण्यात येईल व केलेल्या कारवाईची माहिती पुढील 15 दिवसात करण्यात येत असल्याचे शहर अभियंता यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंशीसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.